तर नमस्कार मित्रांनो. तर मित्रांनो, काल जे मैदान पार पडलं तर त्या मैदानामध्ये एक अशी घोषणा करण्यात आली. आपले पैलवान विलास देशमुख हे अखिल भारतीय बैलगाडी संघटनेचे सचिव आहेत. तर त्यांनी अशी एक घोषणा केली, त्या त्यामुळं वातावरण जरा थंड पडलेलं आहे, तर असं म्हणू शकतो आपण. तर नक्कीच मित्रांनो, त्यांनी काय घोषणा केली तर मित्रांनो, जी बैलगाडी क्षेत्रात जी आपल्या नंदींना जी काय हानी होते, कोणी शेपटी चावतं तर कोणी अंगठी लावतं तर कोणी फोक लावतं, तर अशा प्रकारची इजा ज्या बैलांना दिल्या केल्या जातात की बैल आपलं त्यामुळे पळतो वगैरे वगैरे असं, तर नक्कीच त्यामुळे त्या बैलांना पण त्रास सहन करावा लागतो. तो ही एक जीव आहे हेही लक्षात असून द्या. तर त्यावर आपले विलास देशमुख यांनी काल जी नियम काढला तर तो नियम एकदम चांगला म्हणू शकतो आपण बैलगाडी क्षेत्रातला. तर त्यामुळे काय होणार आहे मित्रांनो माहिती आहे का, तर बैलांचे जे आपण बैलांना मुख्य प्राण्यांवर जेव्हा आपण अत्याचार करतो तेव्हा कुठेतरी कमी होणार आहे. कारण की काल कालच्या मैदानामध्ये जी घोषणा केली, जर कोणी तसं करताना सापडला, जर बापूंना सांगितलं, बापूंचा आम्हाला फोन आला, तर ती गाडी जाग्यावर बाद करण्यात येणार आहे. ही सर्वांना सर्वांनी नोंद घ्यायची आहे. तर कोणी मुक्या प्राण्यांना मारू नये. तर नक्कीच यामुळे काहीतरी बैलगाडी क्षेत्रात एक नवीन बदल आपल्याला दिसून येणार आहे. तर नक्कीच आपण बघूयात पुढल्या मैदानापासून हा बदल आपल्याला बघायला मिळणार आहे. धन्यवाद.